पौड ग्रामपंचायतीच्या वतीने जागतिक महिला दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतिदिनानिमित्त खेळ पैठणीचा व पारंपरिक वेशभूषा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे आयोजन दिनांक 10 मार्च 2025 रोजी सायंकाळी 4 वाजता मल्लिकार्जुन महादेव मंदिराच्या प्रांगणात होणार आहे. या कार्यक्रमासाठी क्रांतीनाना मळेगावकर प्रस्तुत न्यू होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या भव्यदिव्य कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांक ॲक्टिवा गाडी, द्वितीय क्रमांक आयफोन मोबाईल, तृतीय क्रमांक स्मार्ट TV, चतुर्थ क्रमांक वॉशिंग मशीन, पाचवा क्रमांक फ्रीज, सहावा क्रमांक शेगडी, तसेच उत्तेजनार्थ म्हणून पाच पैठणी ही बक्षिसे महिलांसाठी दिली जाणार आहेत. स्पर्धा ही फक्त पौडगाव मर्यादितच असेल. ही स्पर्धा 18 वर्षावरील सर्व मुली व महिलांसाठी आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन आमदार शंकरभाऊ मांडेकर, तहसीलदार रणजित भोसले साहेब, पोलीस निरीक्षक संतोष गिरी गोसावी साहेब, गट विकास अधिकारी सुधीरजी भागवत साहेब यांच्या हस्ते होणार आहे.
ग्रामपंचायत पौड आयोजित जागतिक महिला दिन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले स्मृतिदिनानिमित्त खेळ पैठणीचा व पारंपरिक वेशभूषा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नमस्कार, मी प्रशांत वाल्हेकर, विद्यमान सरपंच, पौड ग्रामपंचायत. सर्व महिला भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. महिला दिनानिमित्त आम्ही दरवर्षीप्रमाणे होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही घेत आहोत. पहिल्या नंबरचं बक्षीस ॲक्टिवा गाडी आहे, 2 नंबर आयफोन आहे आणि हे असं नियोजन ह्या स्टेजचं करण्यात आलेलं आहे भव्य दिव्य. तरी सर्व महिलांनी उपस्थित राहावे. 1,500 ते 2,000 महिलांची आसन व्यवस्था इथं बसण्याची केलेली आहे. जेवणाची उत्तम सोय केलेली आहे 8-9 नंतर ना आम्ही आणि कार्यक्रम वेळेतच होईल. सदर कार्यक्रम हा 18 वर्षापुढील मुली आणि महिलांसाठी असेल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
नमस्कार, मी प्रमोद शेलार, माजी सरपंच, पौड ग्रामपंचायत. सालाबादप्रमाणे याही वर्षी महिला दिनाचं आयोजन होत आहे आणि कार्यक्रमाची रूपरेषा सोडून यावर्षी ज्या तालुक्यातील काही प्रतिष्ठित महिला असतील, ज्यांचं सामाजिक योगदान आहे, अशा महिलांचा सत्कार व 4 वर्षापासून पौड ग्रामपंचायतनी कर्तबगार ज्या महिला आहेत गावातील त्यांना पुरस्कार देण्याचं काम या महिला दिनाच्या निमित्ताने होणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण व अँकर क्रांतीनाना मळेगावकर यांना बोलवण्यात आलेलं आहे व ते या कार्यक्रमाचं संपूर्ण सूत्रसंचालन करतील. तर स्पर्धा ही ग्रामपंचायतची असल्यामुळे सदर स्पर्धेला मर्यादा आहेत. जे मिळकतदार आहेत, जे मतदार आहेत आणि जे रहिवासी आहेत, फक्त त्या स्पर्धकांना या स्पर्धेत भाग घेण्याची संधी आहे.
असा हा कार्यक्रमाच्या रूपरेषेचा एक भाग आहे आमच्या.
नमस्कार. 8 मार्च हा महिलांच्या स्वातंत्र्याची जाणीव करून देणारा हा दिवस आहे. खरं तर आम्ही 4 वर्ष झाले या कार्यक्रमाचं आयोजन करत आहे. आमचं 5वं वर्ष आहे. पहिल्या वर्षी मुलींना फ्रीमध्ये प्रशिक्षण असेल, MSCIT असो, मराठी टायपिंग असो किंवा दुसऱ्या वर्षी विविध क्लासेस. आणि तसेच आम्ही आता इथं आमचं होम मिनिस्टरचं तिसरं वर्ष आहे. आम्ही विविध प्रकारचे बक्षिसांचे आयोजन केलेलं आहे की जेणेकरून जास्तीत जास्त महिलांचा, मुलींचा या कार्यक्रमात सहभाग व्हावा आणि प्रत्येक महिलेला आपल्या कलांची इथं या स्टेजवर कला दाखवता यावी, सादर करता यावी यासाठी आम्ही हा कार्यक्रम केलेला आहे. तरी आमची अशी सर्व पौड ग्रामस्थांना, गावातील सगळ्या महिला भगिनींना विनंती आहे की आपण जास्तीत जास्त जण इथं उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवू. खेळ पैठणीच्या या कार्यक्रमासाठी आम्ही प्रथम बक्षीस असं ठेवलेलं आहे की एक टू व्हीलर ठेवलेली आहे ॲक्टिवा की आणि सेकंड नंबर म्हणजे दुसऱ्या नंबरचं बक्षीस जे आहे ते आयफोन आहे. तिसऱ्या नंबरचं बक्षीस एक सोनी TV आहे. चौथ्या क्रमांकाचं बक्षीस वॉशिंग मशीन, नंतर फ्रीज, नंतर मग शेगडी असेल. या आम्ही असे बक्षिसांना ठेवायचं कारण असं की जेवढं जास्तीत जास्त महिला या कार्यक्रमात सहभागी होतील तेवढ्या कार्यक्रमाचं शोभा वाढणार आहे. त्यामुळे सर्व महिलांनी खूप सहभाग घ्यावा. सदर स्पर्धा ही आम्ही ग्रामपंचायत पौडच्या वतीने आयोजित केलेल्या असल्यामुळे याला एक बंधन आहे की बाबा ही स्पर्धा फक्त पौड गावातील महिला भगिनींसाठीच आयोजित केलेली आहे आणि पौड गावातील महिलांसाठीच ही स्पर्धा असेल. पौड गावातील जे मिळकतदार असतील त्या सर्वांनी यात सहभागी व्हावे अशी आमची विनंती.